नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, आज आपण गुणाकाराची एक सोपी टेक्निक शिकणार आहोत. काय शिकणार आहोत? सोपी ट्रिक्स, टेक्निक. गणेश, लक्ष दे. तर तुमच्या समोर इथं काही गुणाकाराचे गणित आहेत. बघा, फक्त एक लक्षात ठेवायचं आहे, ही टेक्निक्स कधी उपयोगी येणार आहे? जर एकक स्थानी शून्य असेल तर. वरच्या संख्येमध्येही शून्य आहे आणि खालच्या संख्येमध्येही शून्य आहे. असं जेव्हा गणित आपल्या डोळ्यासमोर येतं तेव्हा दोन पायऱ्या, म्हणजे असं पूर्ण मोठं. आता हेच गणित इथं बघा, लांब लचक करत बसण्यापेक्षा आपण गुणाकार कसा करतो? शून्य गुणिला शून्य शून्य. बघा, शून्यानं जर सहाला गुणलं तर शून्य आलं. म्हणजे शून्यानं जर एखाद्या संख्येला गुणलं तर गुणाकार हा शून्यच येत असतो. आता बघा, तीन शून्य शून्य, तीन सहा अठरा, वरचा शून्य खाली, वरचा शून्य खाली, वरचे आठ खाली, अठराशे रुपये, म्हणजे अठराशे हे उत्तर आलेलं आहे आपल्या या पद्धतीनं.
शून्य. अठरा.
पण या पद्धतीमध्ये आपला वेळ जास्त चालला, कारण ह्या पायऱ्या, ह्या पायऱ्या आणि ही एक पायरी, म्हणजे तीन पायऱ्या. पण इथं आपल्याला आपला वेळ वाचवायचा आहे, म्हणजे झटकन करायचं आहे, पटकन करायचं आहे, सोपी टेक्निक आहे. मग काय या टेक्निकसाठी फक्त लक्षात ठेवायचंय की बाबा एकक स्थानी शून्य पाहिजे आणि एकक स्थानी शून्य पाहिजे, तरच हे आपली टेक्निक इथं लागू होणार आहे. इथं अंक असेल तर होणार नाही. बघा किती शून्य झाले रे? एक आणि एक दोन शून्य झाले.
दोन.
सार्थक लक्ष दे, किती शून्य आहेत?
दोन.
सार्थक उभं राहा. या गणितामध्ये किती शून्य आहेत? दोन. मग हे दोन शून्य काय करायचे? इथं लिहून टाकायचे, डोळे झाकून. एक आणि दोन, दोन शून्य. आणि राहिले किती? तीन आणि सहा. मग तीन न सहाला गुणा, तीन सहा अठरा.
अठरा. अठरा.
बघा, या पद्धतीनं जरी केलं तरी गणित तेवढंच आलं उत्तर, आणि या पद्धतीनं जरी केलं तरी आपलं उत्तर तेवढंच आलेलं आहे. पण इथं आपला काय वाचला?
वेळ.
वेळ वाचला. म्हणून पटकन टेक्निक आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आता बघा, बस खाली. आता बघा इथं किती शून्य आहेत सांगा सर्वांनी.
तीन. तीन.
तीन. एक, दोन, तीन. मग काय करायचं? तीन शून्य डोळे झाकून लिहून टाकायचे, बरोबर? तीन शून्य आहेत म्हणून आपण तीन शून्य शून्य लिहून टाकले. नऊ एक एक बघा गुणाकार किती आले? नऊ. आणि हाच गुणाकार या पद्धतीने करून बघा, नऊ हजारच उत्तर येणारच. येणार म्हणजे येणार, त्याच्यात काही विषय फक्त त्या पद्धतीमध्ये वेळ खूप जातो.
नाही.
आता हीच पद्धत इथं करून बघा, शंभर गुणिला नव्वद बघा करून, शून्य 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 नऊ शून्य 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 नऊ एक नऊ, करा बेरीज, एक शून्य दोन तीन आणि नऊ एक उत्तर किती आलं?
नऊ. नऊ. नऊ हजार.
नऊ हजार. इथं उत्तर किती आलं?
नऊ हजार.
म्हणून ही सोपी टेक्निक आहे, आपला वेळ वाचतो, पटकन आपल्याला तोंडी सुद्धा सांगता येतं या टेक्निकमध्ये. आता हीच याच पद्धतीचं हे गणित आहे. इथंही काय एकक स्थानी शून्य शून्य आहे, मग किती शून्य आहेत बघा, एक दोन तीन, तीन शून्य लिहून टाका, एक दोन तीन, तीन दोन्ही सहा.
सहा.
बघा किती आलं गुणाकार?
सहा.
सहा हजार. किती? सहा हजार.
सहा.
आता इथे किती शून्य आहेत?
दोन.
मग दोन शून्य लिहून टाका. लिहिले.
हो.
आता पाचचा पाडा चार पर्यंत, पाच वीस.
वीस.
बघा हेच गणित या पद्धतीनं करून बघा, चाळीस गुणिला पन्नास, शून्य शून्य पाच शून्य शून्य, पाच चौक वीस, किती आलं? किती आलं? दोन हजार. आणि या पद्धतीनं सुद्धा दोन हजार.
दोन हजार.
तर ही जी सोपी टेक्निक आहे, या सोप्या टेक्निकनं तुम्ही काही गणित इथं करून दाखवायचे आहे. चला करा. चला खालचे हे गणित तुम्हाला करायचे आहे या या टेक्निकने. समजलं? आवडली टेक्निक सर्वांना? Okay, thank you.